नमस्ते मित्र हो. Diwali च्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्राचं वैशिष्ट्य काय आहे? तर आपण सगळे गोडधोड आणि फराळाचं तर खातोच, आतिषबाजी आणि फटाकेबाजीही महाराष्ट्रात चालते. पण याचबरोबर महाराष्ट्राचं जे वैशिष्ट्य आहे, जे इतरत्र भारतात पाहायला मिळत नाही, ते म्हणजे Diwali अंक. Diwali अंक हा आपल्या एका अर्थानं संस्कृतीचा आत्मा झालेला आहे. वर्षभर जे चालतं, आसपास जे दिसतं, त्याचं प्रतिबिंब जर पाहायचं असेल तर Diwali अंक हा एक उत्कृष्ट आरसा म्हणावा लागेल. तर अशा या शेकडो Diwali अंकांमध्ये अनेक अंक माहितीपूर्ण असतात, काही मनोरंजनासाठी प्रसिद्ध आहेत, काही अत्यंत सुंदर अशा गंभीर विषयांना घेऊन काढतात. तर अशा अंकांमध्ये एक वेगळा अंक दरवर्षी काढला जातो. चांगुलपणाची चळवळ हा शब्द तुम्ही ऐकलेला आहे का? कदाचित असेलही नसेलही, पण चांगुलपणाच्या चळवळीचे दरवर्षी Diwali अंक निघतात. हा या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा Diwali अंक आपला सहावा Diwali अंक आहे. आणि वैशिष्ट्य काय आपलं, आपण का वेगळे आहोत, याचं कारण समाजातला एखादा सगळ्यात दुर्लक्षित, उपेक्षित असा वर्ग, घटक किंवा विषय घेऊन आपण Diwali अंक काढत असतो. पहिला अंक आपण महाराष्ट्रातल्या सामाजिक संस्थांच्या सकारात्मक कार्याविषयी केला होता. दुसरा अंका दुसऱ्या अंकामध्ये जे तुरुंग आहेत आपल्या देशामध्ये, कारावास, बंदिवास, त्यांच्यामध्ये त्यांचं व्यवस्थापन, सुधारणा, कैद्यांचं जीवन आणि यावर्षी यावेळी या विषयांवर प्रकाश टाकणारा अंक होता. तिसरा अंक आपण तृतीयपंथी आणि ट्रान्सजेंडर या समाजातल्या अत्यंत दुर्लक्षित घटकावर केंद्रित करणारा, त्यांचे अधिकार काय आहेत, संविधानात काय लिहिलेलं आहे आणि प्रत्यक्षामध्ये कायदे कानून आणि त्यांची जीवनातली दशा दिशा याच्या संदर्भातला हा अंक होता. त्यानंतरचा चौथा अंक जो आहे, भटक्या आणि विमुक्त जाती जमातींच्या समस्यांवर प्रकाश टाकणारा आणि कशा प्रकारे आजही हा घटक जो जवळजवळ दहा टक्के मानला जातो लोक एकूण एकूण लोकसंख्येच्या, तो कसा मुख्य प्रवाहाबाहेर पूर्णपणे फेकला गेलेला आहे याविषयी वेगवेगळे अंक, वेगवेगळे विषय हाताळून त्यावरती लेख लिहिलेले होते. त्यानंतरचा अंक अजून एक वेगळ्या विषयावरती म्हणजे संगीताला वाहिलेला होता. संगीत जरी आपण सगळे गृहीत धरलेलं असलो धरत असलो तरी संगीत जीवनातून नष्ट होत चाललेलं आहे, तर त्या विषयावरचा हा अंक होता. आणि या वर्षीचा अंक या सर्वांहून वेगळा असणार आहे. रक्तदान, अवयवदान आणि जीवनदान, देहदान या विषयांना केंद्रीभूत करणारा हा अंक महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज अशा लेखकांकरवी, लेखक म्हणजे खऱ्या अर्थाने विशेषज्ञ आहेत, ज्यांनी स्वतः देहदान दिलेलं आहे असे लोक आहेत, ज्यांना अवयव मिळालेले आहेत, ते लोक आहेत. याशिवाय या क्षेत्रातल्या अत्यंत कौशल्यपूर्ण शस्त्रक्रिया करणारे जे लोक आहेत त्यांचे लेख आहेत. एकंदरीतच काय, हा एक वेगळा विषय आणि आपल्या सामाजिक, राजकीय आणि राष्ट्रीय जीवनाला संपन्न करणारा हा विषय आहे. ही माहिती आपल्याला आवश्यक आहे. मी स्वतः दोन हजार साली देहदान, अवयवदान केलेलं आहे आणि अनेकदा रक्तदान केलेलं आहे. मला असं वाटतं हिची चळवळ झाली पाहिजे. या उद्देशाने आपण या वर्षीचा Diwali अंक हा या विषयाला वाहिलेला आहे. मित्र हो, मी सामाजिक कर्तव्य म्हणत नाही, पण जाणीवेच्या जाणीवेच्या अवकाशाला जर तुम्हाला अमर्याद करायचं असेल तर असे विषय आणि त्यावरचे लेख तुम्ही निश्चित वाचले पाहिजे. चांगुलपणाच्या चळवळीचा दोन हजार पंचवीसचा Diwali अंक तुम्ही जरूर वाचा, इतरांना वाचायला द्या, जरूर विकत घ्या आणि शक्य असेल तर जाहिराती आणि देणगी पण द्या. हा आपला अंक आहे, हा महाराष्ट्राचा अंक आहे. महाराष्ट्राच्या परिवर्तनाच्या चळवळीमध्ये अजूनही फारसा चर्चेला न जाणारा असा हा अंक आहे, पण या अंकाला दरवर्षी पारितोषिकं मिळत आलेली आहेत. नमस्कार.